मित्रांनो नमस्कार. प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये बारा शेळ्या आणि एक ब्रीडर बोकडा आहे विक्रीसाठी. किंमतही सांगितली आहे. पुढे पहा, या बारा शेळ्या पहा, बोकड पुढे पाहूयात. क्वालिटी पाहू शकता आपण, प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये बारा शेळ्या आहेत एकूण. यातल्या काही शेळ्या चार दात, काही सहा दात, काही आठ दात झालेल्या आहेत आणि सर्व गाभण आहेत. तीन महिन्यापासून काही वेळेला जवळ आलेल्या आहेत. प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये चार सहा आठ दात, सर्व गाभण, तीन महिन्यापासून पुढे काही वेळेला जवळ आलेले आहेत. शेळ्यांची किंमत सांगितलेली आहे साडे पंधरा हजार रुपये पर नग, थोडंफार कमी जास्त होईल. साडे पंधरा हजार रुपये पर नग, थोडंफार कमी जास्त होईल. या बारा शेळ्या आणि यानंतर हा पहा ब्रीडर बोकड, याची पण क्वालिटी आपण पाहू शकताय, टॉप क्वालिटी कोटा. याची किंमत सांगितलेली आहे सतरा हजार रुपये, याच्यात पण थोडंफार कमी जास्त होईल. पत्ता आहे आझाद गोट फार्म, मुक्काम पोस्ट कोपरगाव, अहिल्यानगर जिल्हा, शिर्डीजवळ आहे मित्रांनो. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव पंचवीस एकोणीस चौतीस सदुसष्ट. तर या नंबरवर संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.